आजचा व्हिडिओ मी तुम्हाला Bcची पार्टी दाखवणार आहे. आज माझ्याकडे Bcची पार्टी आहे. चला म्हटलं Bcच्या पार्टीला कोणते आयटम करायचे, तर त्याचाच आज मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवणार आहे.
माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आपण रेसिपीला आता पटकन सुरुवात करू. इथे भांड्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल थोडं जास्तच टाकलं आहे. भीसी म्हटलं म्हणजे थोडंसं ॲटम थोडे जास्तच आले. आणि त्यामध्ये आपल्याला जिरं मोहरी टाकायचं आणि पूर्ण खडे मसाले टाकायचे आहे. खडे मसाले थोडे झाले की लगेच त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा उभा चिरलेला आहे आणि उभा कांदा आपल्याला टाकायचा आहे आणि थोडा परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये कांदा चांगला झाला की नंतर त्यामध्ये अद्रक, लसूण आणि मिरची याची पेस्ट टाकलेली आहे. मिरच्याचं प्रमाण थोडं त्यामध्ये जास्त घेतलेलं आहे. नंतर आपल्याला बटाटे घेतलेले आहे. बटाटे मी इथे फक्त 2 बटाटे घेतलेले आहे, त्याचे चौकोनी काप केलेले आहे आणि फुलकोबी टाकायची. बटाटे आणि फुलकोबी आपल्याला लगेच टाकून तेलावर परतून घ्यायचं आहे. नंतर मसाले टाकायचे आपले, हळद टाकायची, तिखट टाकायचं. तिखट मी इथे 2 चमचे तिखट वापरलेले आहे किंवा तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. आता याच्यामध्ये कलमी, धणे आणि जिरं याची पूर्ण बारीक अशी कूट केलेलं आहे आणि थोडं भाजून घ्यायचं आपल्याला. आणि तो मसाला मी 2 ते 2.5 चमच आपल्याला टाकायचा आहे. कलमीचं प्रमाण थोडं त्यामध्ये जास्त आहे. आणि वाटाणे हे ताजे फ्रेश वाटाणे वापरले आहे, ते सगळ्यात शेवटी आपल्याला टाकायचे. तांदूळ आपल्याला कोणतेही तुम्ही तांदूळ वापरू शकता. पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आणि अर्धा तास आपल्याला तसंच ठेवायचं आहे. नंतर आपल्याला हा तांदूळ वापरायचा आहे. आता सगळं जिन्नस टाकून झाल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपल्याला मीठ मात्र मी नंतर शेवट टाकणार आहे. आता इथे मी तांदूळ इथे 2.5 ग्लास तांदूळ वापरलेला आहे, जास्त वापरलेला नाही आहे. आणि नंतर आवश्यकतेनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकते किंवा सुरुवातीला कमी राहिलं तरी चालेल, परंतु जास्त जर टाकलं तर कसं भाताची टेस्टसुद्धा बदलून जाते, म्हणून मी 2.5 चम्मच इथे वापरलेला आहे मीठ. नंतर आपल्याला गोडा मसाला टाकायचा आणि तेलावर सगळं आपल्याला पूर्ण परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवून द्यायचं आहे. मध्यम आचेवर आपल्याला पूर्ण तांदूळ छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी सोडायचं आहे. आता गरम पाणी टाकल्यानंतर आपल्याला फक्त त्यामध्ये एक वस्तू टाकायची राहिली, ते म्हणजे आपल्याला तूप टाकायचं. 1 चम्मच तूप टाकायचं. तूप टाकल्यामुळे कसं भात मोकळा पण होतो आणि टेस्टसुद्धा छान लागते खायला. एका साईडला आपला भात होत आहे, मसाले भात. इथे उकडलेले बटाटे घ्यायचे आपल्याला. उकडलेले बटाटे घेऊन त्याची थंड झाल्यावर साल काढायची आणि नंतर आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. सगळे बटाटे आता आपले किसून झालेले आहे. त्यामध्ये आलं, लसण आणि हिरवी मिरची याची पेस्ट टाकायची.
नंतर तिखट टाकायचं आपल्याला. तिखटचं प्रमाण आपण कमी जास्त करायचं, जसं तुम्हाला तिखट लागत असेल त्याप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण टाकू शकता. नंतर आपल्याला मसाला टाकायचा, जो कलमी जिरे आणि धणे याचा कूट तो मसाला टाकलेला आहे. हळद टाकायची आपल्याला आणि थोडासा गोडा मसाला टाकलेला आहे आणि एक्स्ट्रा अजून धणे पावडर त्यामध्ये टाकायचं आपल्याला. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि सगळ्यात शेवट आपल्याला लिंबू पिळायचा आहे. चांगला खट्टा मिठ्ठा असा मी छान पेस्ट केलेली आहे. आता हे याचे मी काय करणार आहे ते समोर मी तुम्हाला दाखवणारच आहे. सगळं एकत्र करायचं, मिक्स करायचं आणि एका भांड्यामध्ये आता आपल्याला बेसन घ्यायचं आहे. बेसन आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. थोडासा ओवा क्रश करून टाकायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाणी टाकून आपल्याला हे चांगलं भिजवायचं आहे. पण त्याआधी इथे कोथिंबीर थोडंसं जास्त टाकायचं आहे, बारीक चिरायचा, बारीक करून आपल्याला टाकायचं आहे. थोडं परत तिखट टाकलेलं आहे मी आणि नंतर पाण्याचा उपयोग करायचा. पाणी टाकून आपल्याला पातळसर असं आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. आता इथे मी bread pakoda करून दाखवणार आहे. ब्रेडला काय करायचं आपल्याला सगळ्या ब्रेडला असं सुरुवातीला लावून घ्यायचं आहे. बटाट्याचं लगदा आपल्याला लावून घ्यायचं आणि एका साईडला आपल्याला टोमॅटो सॉस लावायचा आहे. आवडत असेल तर लावा, नसेल तर तुम्ही आउटसुद्धा करू शकता. अशी पूर्वतयारी आपण करून घ्यायची. बघा इथे मसाले भातसुद्धा आपला झालेला आहे. एका साईडला मी कढी केलेली आहे, त्याचा व्हिडिओ नाही केला. आणि एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे bread pakoda आपल्याला गरम गरमच तळायला पाहिजे म्हणून मी आधीच सुरुवातीला तयारी करून घेतली आहे. 4-5 असं करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला तेलात सोडायचं. दोन्ही साईडनी चांगलं झालं की आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा माझी अशी भीसीची पार्टीसाठी मी असा ॲटम केलेला आहे. फक्त म्हैसूर पाक मी विकत आणला आहे, कोणताही तुम्ही गोड आणू शकता. Bc पार्टीसाठी मी इथे पोटभरीचा नाश्ता केलेला आहे. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.